महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
शासकीय रस्ता दुरुस्तीला अडथळा,केळवलीतील सात जणांविरोधात गुन्हा दाखल. अधिकाऱ्यांना धमकावणे तसेच काम थांबवण्याचा प्रयत्न, ग्रामपंचायत व जिल्हा परिषद पोलिसात गुन्हे दाखल. khalapur तालुक्यातील केळवली गावात जिल्हा परिषदेमार्फत सुरू असलेल्या रस्ता दुरुस्तीच्या शासकीय कामात अडथळा निर्माण करणाऱ्या सात ग्रामस्थांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ही घटना चौदा ते सोळा मे दोन हजार पंचवीस या कालावधीत घडलेली आहे. केळवली ते खरवई आदिवासी वाडी मार्गावर रस्ता दुरुस्तीचे काम सुरू असताना काही ग्रामस्थांनी अधिकार नसतानाही बेकायदेशीरपणे जेसीबीने खोदकाम केले, अधिकाऱ्यांना धमकावले आणि पोलीस उपस्थितीत असताना देखील काम थांबवण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी raigad जिल्हा परिषद बांधकाम उपविभागाचे उपअभियंता निलेश खिलारे यांनी दिलेल्या तक्रारीवरून नारायण शिवराम दिसले, प्रशांत लक्ष्मण दिसले, वैभव दत्तू दिसले, अक्षय मोतीलाल दिसले, अंकुश रोहिदास मराडे, सुनील देवराम दिसले आणि कल्पेश दशरथ दिसले, सर्व राहणार केळवली जांभरुक, तालुका khalapur. या सात जणांविरोधात भारतीय दंडसंहितेच्या कलम एकशे सव्वीसचा दोन, दोनशे एकवीस, एकशे एकोणनव्वदचा एक आणि एकशे एकोणनव्वदचा दोन अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. या सर्व आरोपींखाली एफ आय आर क्रमांकावर शून्य एक पाच नऊ नोंदविण्यात आला असून प्रकरणाचा तपास हेड कॉन्स्टेबल निलेश कांबळे करत आहे. संबंधित रस्ता ग्रामपंचायतीच्या हद्दीत नसल्याने स्पष्ट असून देखील कामात अडथळा आणल्याने ग्रामसेवक महेश म्हसे यांनीही ग्रामपंचायतीच्या वतीने स्वतंत्र तक्रार दाखल केलेली आहे. त्यामुळे या प्रकरणात शासकीय यंत्रणा गंभीर असून प्रशासनाच्या कामात अडथळा आणणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाणार आहे. दरम्यान महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या मदतीने रस्त्याचे काम पुन्हा सुरू करून ते पूर्ण करण्यात आले आहे. आता हा मार्ग वाहतुकीस खुला झाला असून शेतकरी व ग्रामस्थ यांना याचा फार मोठा फायदा होणार आहे. लवकरच शेतीची कामे सुरू होणार असल्याने रस्ता अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. khalapur तालुक्यातील अधिकारी वर्गाने वेळेत आणि ठामपणे केलेल्या कारवाईमुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत असून भविष्यात विकास कामात अडथळा आणणाऱ्यांना कायद्याचा धाक राहील असा स्पष्ट संदेश या प्रकरणातून गेला आहे. महाराष्ट्र माझाकरिता jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.